नाही बघा. ऐका, एकदा मांडव्य ऋषी देवाचं ध्यान करत होते आणि देवाचं ध्यान करत असताना मांडव्य ऋषीच्या ध्यानामध्ये अचानक एक सुंदर अशी मेकअप केलेली स्त्री येऊ लागली. हिरवीगार साडी घातलेली, कुंकू लावलेलं, लिपस्टिक लावलेली, काजळ लावलेलं, सुंदर असे मोकळे केस सोडलेले, सुंदर अशी स्त्री त्यांच्या ध्यानामध्ये येऊ लागली. त्यावेळेला मांडव्य ऋषी म्हणतात, अरे माझ्या जीवनाला कधी स्त्रीचा स्पर्शही नाही आणि ही स्त्री माझ्या ध्यानामध्ये येतेच कसं काय? त्यावेळेला पुन्हा मांडव्य ऋषी ध्यानाला बसतात आणि पुन्हा त्यांच्या ध्यानामध्ये ती स्त्री येते. त्यावेळेला मांडव्य ऋषी म्हणतात, अरे माझं तर काही बिघडलं नाही, पण मी ज्या भगवान विष्णूचं ध्यान करतो नक्की त्या भगवान विष्णूचं काहीतरी बिघडलं असावं. त्यावेळेला मांडव्य ऋषी मृत्यूलोकातून स्वर्गलोकात जातात, वैकुंठ लोकात जातात आणि वैकुंठ लोकामध्ये गेल्याच्या नंतर बघतात तर त्यांना एक छोटी खिडकी दिसते आणि त्या खिडकीतून डोकावून बघतात तर काय, स्वतः भगवान विष्णूने स्त्रीचं रूप घेतलेलं, सुंदर सुंदर अशी हिरवीगार साडी घातलेली, लिपस्टिक लावलेली, काजळ लावलेलं, कपारभर कुंकू लावलेलं, सुंदर असे मोकळे केस सोडलेले आणि स्वतःला आरशामध्ये पाहून म्हणतात, मी किती सुंदर दिसते. त्यावेळेला मांडव्य ऋषी म्हणतात, तरीच देवा मी म्हटलो माझं तर काही बिघडलं नाही, पण ज्या भगवान विष्णूचं ध्यान करतो ना त्यांचं काहीतरी बिघडलं असावं. देवा तुला एवढी स्त्री होण्याची हौस आहे ना, तर मी तुला शाप देतो, तुला या जगाच्या कल्याणाकरता एक ना एक दिवस या स्त्रीचं रूप घेऊन यावंच लागणार. म्हणून मोहिनीच्या संगे भस्मासूर मेला, ऐसे सुख वचनी आहे विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या नरदेहामध्ये आल्याच्या नंतर माणसाने भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. खऱ्या अर्थाने हा अनमोल किमतीचा नरदेह आहे बघा. 84 लक्ष अवनी फिरल्याच्या नंतर हा माणसाचा देह माणसाला मिळालेला आहे. थोर मोठ्याच्या आयुष्याचा जर विचार केला तर नामदेव महाराज यादी देतात. एक अर्बुद 60 कोटी देखा, 30 लक्ष 10 सहस्र देखा, 700 ते 9 मास बापा, तया हिरण्यकश्यपा काय झाले. एक अब्ज 60 कोटी 30 लक्ष 10,700 वर्ष 9 महिने एवढं आयुष्य हिरण्यकश्यपूला होतं. हिरण्यकश्यपूच्या मानाने आपलं आयुष्य 62.5 क्षणभर आहे. तसं जर विचार केला तर प्रत्येक युगामध्ये एक एक शून्य कमी होत गेला बघा. सत्ययुगामध्ये मानवाला 1 लक्ष वर्ष आयुष्य होतं, पुन्हा शून्य कमी झाला त्रेतायुगामध्ये 10,000 वर्ष आयुष्य, आणि पुन्हा शून्य कमी झाला द्वापायुगामध्ये 1000 वर्ष आयुष्य, पुन्हा शून्य कमी झाला कलियुगामध्ये 100 वर्ष आयुष्य.
आता सर्वजण मिळून देवाला एकच प्रार्थना करू, देवा आता शून्य कमी करण्याच्या भानगडीत पडू नको. 10 वर्षामध्ये 2च पंचवार्षिक होतात, बाकीचे उद्योग कधी बघायचे? आणि म्हणून सत्य, त्रेता, द्वापार आणि कली या 4 युगाची एक चौकडी आहे. ती चौकडी जेव्हा 1000 वेळा जाते तेव्हा ब्रह्मदेवाच्या दिवसाचे 12 तास होतात आणि पुन्हा ती चौकडी 1000 वेळा जाते तेव्हा ब्रह्मदेवाच्या रात्रीचे 12 तास होतात. असा 30 दिवस महिना, 12 महिने वर्ष, असा 100 वर्ष आयुष्य ब्रह्मदेव जगतो. ब्रह्मदेवाच्या आयुष्याच्या मानाने आपलं आयुष्य क्षणभर आहे. खऱ्या अर्थाने हे क्षणभराचं आयुष्य आहे ना दादा, हा अनमोल किमतीचा नरदेह आहे ना. या नरदेहामध्ये आल्याच्या नंतर आपण देवाचं भजन केलं पाहिजे, देवाचं चिंतन केलं पाहिजे. या
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह देह भजना गोमटा.
हे तो या झाला पाटा, तो या झाला पाटा बाधिकेचा,
तू या झाला फाटा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
वा वा. हो तो या झाला पाटा, तो या झाला पाटा बाधिकेचा,
तू या झाला फाटा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला
देवे दिला देह भजन गोमटा, तो या झाला पाटा बाधिकेचा. खऱ्या अर्थाने हा नरदेह आपल्याला भगवंत चिंतनासाठी दिलेला आहे बघा. हे जीवन जगत असताना माणसाने हे जीवन कसं जगलं पाहिजे? सुखा समाधानाने आणि आनंदाने जीवन जगलं पाहिजे. पा, अर्धी जर भाकर भेटत असेल ना दादा, तर सुखा समाधानाने खाल्ली पाहिजे. काही लोकांच्या जीवनामध्ये आनंदच नाही बघा. किती सुख असलं तरी त्यांच्या चेहऱ्यावर 12च वाजलेले आहे, जसे तुमच्या वाजलेले सध्या. ऐका, खऱ्या अर्थाने माणसाने कसं जीवन जगलं पाहिजे, एका गीतकाराने सुंदर असं वर्णन केलेलं आहे.